बाईको बोलू ती तुमच्या घरात तो बाबाय तो इबुद भी अरे पाहिजे अरे पोलीस चार पाच उप्की टाकला पाहिजे मला कांताला so, रुको जरा सबर करो ओ ती दाडी आणि केस कप्पा पहिले का काय झालं ती बायको बोलू ती तुमच्या घरात तो बाबाय तो इबुद भी बुद्धी आता का फुकाला नो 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 तेजो तुला चार प्रश्न विचारतोय त्याचं बरोबर उत्तर दिलं तुला पाचशे रुपये भारताची राजधानी महाराष्ट्राची राजधानी सकाळी जेवायला काय बनवलेलं माझं काल चोरलेलं वैश्य काय काय बोलतात ठीक आहे पाचशे रुपये भेट तू जिंकलीस तू पाचशे रुपये ओ आपली ना अनिव्हर्सरी येते हा माहिती आहे अरे, अरे आपण ना, ना या वर्षी परत एकदा लगीन करू हा आणि काय माहितीये का नाही आपण आपला जोड तर आपण स्वतः निवडूया ओ कुठे चाललं बाहेर चाललोय फिरायला फिरायला चाललं आहो हा अरे मला पण घेऊन चालू ना दोन मिनटा दोन दोन ना बघ चल ठीक आहे लवकर ये दोन आलो शॉपिंग करेल चायला गेला येऊ माणूस मला टाकून मला वाटलेलाच कंजूस मारवाडी हा कसा बोलला पहिलेच वेळेला बाहेर गेला ना ट्रॅफिक वाल्याने पकडला पाहिजे दोन हजारची तरी मारली पाहिजे आणि याने पाहिन देवायला मना गेला पाहिजे आणि पोलिस चार पाच उपटी टाकला पाहिजे अरे किती वेळेला सांगितलं जास्त समझ रहे हो भांना कांचे नवरा बाई कुछ नाही होत सकाळपासून थोबार मांबून बसलं असं पण नाही का चल बाबा जाऊ दे सॉरी बोलू दे मी का माफ नसता केला का पुन्हा ऍटिट्यूड ऐक ना काय सॉरी काय गरज नाही मला तुमची सॉरी बिरीची माझ्याशी बोलायला येऊ नका परत जर बोला थोबार फोडून लाल करी सांग सज्जन को क्या तकलीफ है भाई एक, दोन तीन चार पाच सात आठ बायको एक कमी आहे हे घ्या परत एक मोजा